आमची आजी कनी काटं भोगवायची सांगायची. ऑगस्ट महिना आला की नाही आम्ही झिम्मा फुगडी चियापू सगळं घालायचो. गौरीची गाणी तरी की नाही छे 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 ले म्हणायचो. आता मोडलं सगळं बोंबलले. तुम्ही म्हणणार ह्यो कशाला सांगालाय, आम्ही पण बारके असताना कधी मी आणि आमचं चुलते सुरेश कुंभार आम्ही लय तिची म्हणा गौरीच्या गाण्याची की नाही घागर घुमवायची, सूप नाचवायचं सगळं केलं, सगळं करून बसले. गौरीची गाणी सगळे देतात आम्हाला. ओय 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 ओय. पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली हिवळा पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळातला नागराजा धरी पदराला, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकवाचं लेणं आम्हा शंकरानं दिलं. लय भारी गाणी आहेत खरं. काय बघतो ना तर मीच म्हणायला चालू करतो गाणी. आता सुट्टी देणार नाही, याच्या सगळी गाणी तोंडपाड आहेत म्हणून टाकतो की तिचे म्हणा कुठली एखादीनं शिकली तर शिकली. हे <laughs> नवा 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 थांबा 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 थांबा, व्हिडिओ बघितला का नाही एवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा. आपलं व्हिडिओ हसत असणार आहेत गावठी गावरान कायम हसायचं. हसल्यावर का नाही आयुष्य वाढते. हसा, हसत राहा, सबस्क्राईब करा, आजूबाजूच्या सांगा. होय, कळकळीची विनंती आहे बघा, करा तेवढं माऊली, करा करा करा. वा वा, रामकृष्ण.